एका मंत्र्याची मुलगी जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्यांच्या मुलीचं काय? जालन्यातील महिलांचा संताप. स्वारगेट अत्याचाराची घटना ताजी असताना केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढल्याची घटना जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील संत मुक्ताई यात्रेत घडली. एका मंत्र्याची मुलगी जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्यांच्या मुलीचं काय, असा संताप जालन्यातील महिलांनी व्यक्त केला आहे. तसेच राज्यातील महिलांची सुरक्षा वाऱ्यावर असून पोलिसांकडून याकडे सोयीस्कर दुर्लक्ष होताना दिसते आहे. याविषयी गृहविभाग काळजी करत नसून झोपा काढते का, असा सवाल उपस्थित होतो आहे. मंत्री खडसे यांच्या मुलीची छेड प्रकरणातील आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी जालन्याच्या महिलांनी केली. तसेच राज्याचे पोलीस करतात तरी काय, असा प्रश्न उपस्थित करत राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांनी लक्ष घालावे, अशी मागणी देखील यावेळी महिलांनी केली आहे.
राज्यामध्ये मेन गोष्ट सुरक्षा महिलांची नाहीच आहे. आज सुरक्षावर असं बलात्कार होतात, अत्याचार होऊ लागले तिथे नाही तिथे. जळगावला तीच घटना झालेली आहे आणि कुठं पण बघितलं तर हेच चालू आहे. पण पोलीस साक्ष लक्ष द्यायला पाहिजेत ना. तर कुठलंही लक्ष ना दूर केलेले आहे. कोणत्याही महिला सुरक्षित नाहीये. आज आमच्यासारख्या सुरक्षा महिलांचं काय होणार आहे? आम्ही पण काय आहे, आज सामाजिक महिला आहे, कुठं कुठं बी प्रॉब्लेम होऊ शकतो. आम्ही जातोय, सगळ्यांना मदत करतोय. महिला असो, जेंट्स असो, कुठून कुठून फोन येतात, अशा एरियामधून फोन येतात की त्या एरियामध्ये कोणत्याही महिला जाऊ शकत नाही. आम्ही तिथे जाऊन सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. पण हे असं काम पोलीसवाल्यांचं आहे, त्यांनी काम करायला पाहिजेत ना. अशी त्यांना पकडावं त्यांनी आणि त्यांना अशी सजा द्यावं की त्याला फाशीची सजा झाली पाहिजे. आज महिला आज सुरक्षित नाहीये कुठली पण, तर यांनी लक्ष ना काळजी करतात हे का झोपा घेतात का हे? यांना लक्ष द्यायला पाहिजेत ना. महिलांवर काय होतं काय नाही, महिला सोबतच अत्याचार होत आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये, न्याय कुठे भेटत नाहीये आणि आतापर्यंत ते गुन्हेगार अटक झालेले नाहीये. त्यांना एवढीच विनंती करते पोलीस मित्र मंडळांना की बाबा लवकरात लवकर त्यांना पकडा आणि फाशीची शिक्षा देण्यात यावं.
सरकारकडे काय वाटतं?
सरकारने बी लक्ष द्यायला पाहिजेत ना. सरकार बी दुर्लक्ष करत आहे. लक्ष द्यायचं त्यांचं पण काम आहे ना. आज ते लक्ष देतील तरच महिला सुरक्षित राहतील. महिला कुठलीही सुरक्षित नाहीये आणि सरकारना एवढीच विनंती करते लवकरात लवकर की ते आरोपी आहे त्यांना पकडा आणि फाशीची शिक्षा मिळावं त्यांना.
केंद्रीय मंत्र्याची मुलगी होती.
केंद्रीय मंत्र्यांची मुलगी होती, आज त्यांच्यासाठी एवढं होतं, त्यांच्यावर असं होतंय तर आमच्यावर तर कधी काही होऊ शकतं महिलांवर. बाकीच्या महिला गोर गरीब आलं सगळ्या, आज एवढ्या मोठ्या महिलांच्या मुलीवर असं होतंय तर आमच्यासारख्यांचं काय होणार आहे?
महिला सुरक्षित नाही, पण आता एवढी जे मंत्रीची केंद्रीय याची मुलगी हे जर झालं, त्यांना संरक्षण असून एवढं काही घडायला लागलं त्याची, तर मग आम्ही गोरगरिबाने काय करायचं? तर आम्हाला बी तर काही हे पाहिजे ना. भाऊने यांना काळजी, गृहमंत्री यांनी थोडं काही लक्ष द्यावा भाऊनी, ही आमची मागणी आहे.
काय वाटते तुम्हाला, म्हणजे राज्यामध्ये
म्हणजे पोलीस लोकांनी बी थोडं लक्ष द्यावं, संरक्षण करावं. आज मुली कॉलेजला जात्या, मुली कॉलेजला बी काही घडतं, इकडं लेडीज बी कुठं जात्या, लेडीजला कुठं म्हणून जावं लागत नाही, पूर्णीकडं बाहेर फिरतात ना लेडीज. असं नाही की लेडीजला गरज नाही बाहेर जाण्याची, लेडीजला गरज आहे, मुलीला बी गरज आहे कॉलेजला. कोणती मुलगी एकटी जाते, कोणा एखाद्या मुलीचे आईबाप दिवसभर कामाला जाते, त्यांनी थोडंफार लक्ष द्यायचं ना पोलीस लोकांनी. भाऊनी बी म्हणती यांनी थोडे बी लक्ष द्यावं.
महिला काय, तुम्हाला काय वाटतं, असुरक्षित आहे काय वाटतं?
नाही, असुरक्षित तर नाहीच ना महिला.
आज या खडकेताई आहे, यांच्या मुलीवरची छेडछाड व्हायला लागली. मग हे डिपार्टमेंट करतं काय, पोलीसवाले करते काय? यांना लक्ष द्यायला पाहिजे ना. कोणीच लक्ष देत नाही आहे. आज बसमध्ये बी झालं होतं, आज एवढ्या मोठ्या ताईच्या मुलीवर पण झालं, तर मग या गोरगरिबाच्या मुलींना करायचं काय? मग यांच्यावर लक्ष द्यायला पाहिजे ना पोलीसवाल्यांना बी, यांना बी. हे लक्ष देत नाही, काही नाहीये. आज असं व्हायला नाही पाहिजे ना. बसमध्ये होतं, कुठं होतं, आज तर हिला तर सुरक्षा असताना पण तसं झालं ना त्या मुलीसोबत. असं नाही व्हायला पाहिजे ना. मग पोलीसवाले डिपार्टमेंट करतं काय? जरसं बी लक्ष देत नाही ना लेडीजवर.
सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून हे रवींद्र काय त्याचं नाव आहे, devendrafadnavis त्या भैयाला सांगते मी, त्यांची हे करते की यांना काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे, एवढं हे करायला पाहिजे.
devendrafadnavis.
गोरगरिबाच्या मुलीवर यांच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. जे हे आरोपी आहे, यांना ताबडतोब अटक करायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.